हॅलो, नमस्कार मित्रांनो. जस्ट मी आता काही दिवसापूर्वी माझं फेसबुकचं अकाउंट ब्लॉक झालं होतं. काय चुकीचे व्हिडिओज वगैरे अपलोड केले होते चुकीच्या पद्धतीने, त्यामुळं अकाउंट ब्लॉक केलं होतं फेसबुकनं. तर आत्ता जस्ट सकाळी ओपन झालं आहे, पासवर्ड वगैरे सगळं रिस्टार्ट करून डबल ओपन केलं आहे. तर तुम्हाला मी आपलं फेसबुकचं अकाउंट आहे, झालं एक वर्ष झालं बंद होतं, तरी पण आपलं अकाउंट काय आता थोडं मायनसमध्ये पण गेलं आहे, कारण की प्लसमधलं होतं ते मायनसमध्ये गेलं आहे. आणि अकाउंटचं जे वॉच टाईम होता तो वॉच टाईम आपल्याला आता पूर्ण करायचा आहे. तर बघू शकतो मित्रांनो, आपलं जे ID आहे त्या IDमध्ये आपण जातो आहे. आलो मित्रांनो IDमध्ये. IDमध्ये आल्यानंतर आपल्याला पहिलं जे अकाउंट आपलं मोनिटाईज होतं ते आपल्याला पूर्ण डिटेल्स तुम्हाला दाखवतो. कसं आपलं फक्त काय काय क्रायटेरिया पूर्ण करायचं राहिलं आहे आणि काय काय झालं आहे ते तुम्हाला मी दाखवतो व्हिडिओमधून. पेजमध्ये आलो आहे. जसं आता माझा क्रायटेरिया पूर्ण करण्यासाठी मला पहिला वॉच टाईम कंप्लीट करावं लागेल, कारण की आजपर्यंत खूप दिवस झाले ते क्रायटेरिया पूर्ण झालंच नाही माझ्याने आणि ते अकाउंटमध्येच बंद असल्यामुळं प्रॉब्लेम झाले, एक वर्ष झाले. डॅशबोर्डमध्ये आलो आहे मित्रांनो, बघू शकता. ओपन केलं सकाळी तर एक नेट फॉलोअर, एक फॉलोअर आपल्याला त्याने फॉलो केलं होतं त्या अकाउंट, म्हणजे आपलं अकाउंट जे बंद होतं माझ्या फोनमधून तर बंदच होतं, पण सोशल मीडियाद्वारे ते चालूच होतं अकाउंट, काही प्रॉब्लेम नव्हता. तर मित्रांनो हे बघू शकता 3000 आपली रीच वाढलेली आहे, 77%नी ग्रोमध्ये सध्याला. सेकंद काय 5 सेकंद काहीतरी झालेले व्ह्यूज वगैरे. तर मित्रांनो पहिलं आपण मॉनिटाईजमध्ये जाऊया. मॉनिटाईजमध्ये आल्यानंतर बघा स्टारचं ऑप्शन आपलं ओपन आहे. अर्निंग तर काय झिरोच आहे, अर्निंगचं काही विषयच नाही सध्याला, नावच नाही काढायचं. मित्रांनो पहिलं म्हणजे तुम्हाला ज्यावेळेस आपण अकाउंट ओपन, आपलं जे मोनिटाईज अकाउंटचं आपण म्हणतो स्टार ऑप्शन वगैरे ओपन झालं त्यावेळेस का तुम्हाला अर्निंग येत नाही. ज्यावेळेस समोरून कोणी व्यक्ती तुम्हाला पाठवतो आहे त्यावेळेस तुम्हाला त्याची अर्निंग येत असते. आणि दुसरी गोष्ट, जोपर्यंत इन स्ट्रीम ॲड्स किंवा ॲड ऑन रील्स, जर रील्स चालत असेल त्याच्यानंतर एखादी ॲड वगैरे येत असेल तर त्यावेळेस अर्निंग तुम्हाला येत असते. आणि दुसरं इन स्ट्रीम ॲड्स ह्या ॲड्स ऑन रील्सच्या अगोदर येतात. हे बघू शकता तुम्ही. माझं सगळं झालेलं ओके, सगळं ओकेमध्ये, फक्त राहिलेलं काय आहे जे म्हणजे वॉच टाईम कंप्लीट करायचा आहे, जो 60,000 मिनिटाचा माझा टायमिंग आहे. मिनिट 60,000 टाईम माझे कंप्लीट झाले, माझं अकाउंट हे मोनिटाईज 100% झालं. जेणे मला फक्त आता त्याच्यात मेहनत घ्यायची आहे. आणि मेहनत कशी घ्यायची आता ती जेवढे चांगले व्हिडिओ मला अपलोड करता येतील तेवढे मी व्हिडिओ अपलोड करण्याचा प्रयत्न करणार मित्रांनो. भारी तर खूप वाटतं, कारण माझं अकाउंट एवढं दिवसानंतर माझं ओपन झालं माझ्या फोनमध्ये. आता मी काहीही चुकी करणार नाही, जी तुम्ही पण चुकी करू नका.
मित्रांनो, प्रयत्न करतो आहे, तुम्ही फक्त साथ द्या. Thank you so much.